नमस्कार प्रेक्षक हो, सिटी न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तुम्हाला माहिती आहे की नुकत्याच नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका निवडणूक आयोगाने जाहीर केल्या आहेत आणि त्या अनुषंगाने सर्व पक्ष एकंदरीत तयारीला लागलेले आहेत. प्रत्येक जण आपला शिक्का चालवण्यासाठी प्रयत्न करतो आहे. आपल्या निवडणुकीत आपल्या पक्षाचा उमेदवाराचा विजय होईल यासाठी प्रयत्नशील प्रत्येक पक्ष आहे, मग ती महाविकास आघाडीची असू द्या की महायुतीची असू द्या. आज आपल्यासोबत आपल्या सिटी न्यूजच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत नव्यानेच भाज भाजपामधून शिवसेनेमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केलाय असे आपल्या अमरावतीकरांचे सगळ्यांचे सुपरिचित असलेले जगदीश गुप्ताजी. तर जगदीश सर, तुमचं सिटी न्यूज मध्ये खूप खूप स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद. आपल्या प्रेक्षकांना सुद्धा नमस्कार.
महत्वाचा प्रश्न पहिला तर हाच असेल, नक्कीच प्रत्येकाने तुम्हाला विचारला असेल तर आम्हीही विचारतो की असं काय झालं की तुम्हाला भाजपा सोडून शिंदेच्या शिवसेनेमध्ये तुम्ही पक्षप्रवेश केला, नेमकं काय कारण?
पहिला तर विषय असा आहे, भाजपला मी सोडलं नाही, भाजपने मला सोडलं.
अच्छा.
आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे लोकांनी प्रतिसाद दिलं, अनेक कार्यकर्ते माझ्यासोबत जुळले, माझ्यासोबत जे जुन्या काळापासून आहेत ते माझ्यासोबत राहिले. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अनेकांची इच्छा असेल असं माझं मत आहे, कोणी बोललं नाही माझ्याशी, पण प्रत्येक कार्यकर्त्याची, माझ्या सहकाऱ्यांची काही ना काही राजकीय इच्छा सामाजिक कामासाठी राहते आणि त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचा विषय होतं. भाजपमध्ये मला स्थान नव्हतं, माझ्यासोबतचे जे लोक आहेत त्यांना स्थान नाही आणि म्हणून विचारधारा कोणती, आमच्या समविचारी पक्ष कोणता, तर शिंदे गट.
हम्म.
भगवा घेऊन चालणारा कोणता गट आहे किंवा कोणता पक्ष आहे, तर तो भगवा घेऊन चालणारा शिंदे सेना गट. म्हणून मी माझ्या सहकाऱ्यांसोबत त्या पक्षामध्ये प्रवेश घेतला.
ते फक्त वैचारिक मतभेदांमुळे की वैयक्तिक राजनीतिक जी परिस्थिती होती त्यावेळी त्याला अनुषंगाने हा निर्णय घेतला?
राजकीय परिस्थिती मी सांगितलं ना, विधानसभेची मोठी पार्श्वभूमी या निर्णयाच्या मागे आहे. कोणताही नेता नसताना, बॅनर नसताना, पक्षाचा कोणताही पाठबळ नसताना फक्त आणि फक्त माझे जुने सहकारी आणि अमरावतीकरांचा प्रेम या भरोश्यावर मी पंधरा वर्षानंतर, खरं म्हणजे पंधरा वर्षानंतर मी निवडणुकीला सामोरा गेलो, तरी लोकांचा प्रतिसाद, लोकांनी दिलेली साथ आणि निस्वार्थ भावनेनं, म्हणजे फक्त आणि फक्त हिंदुत्वाच्या नावानं सर्वांनी मला मदत केली, सहकार्य केलं, त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून मी शिवसेनेत प्रवेश घेतला.
पक्ष प्रवेशानंतर म्हणजे पक्षांतर केल्यानंतर जे जुने साथीदार असतात आपले, त्यांच्या कशा प्रतिक्रिया होत्या?
नाही, मी पक्षामध्ये प्रवेश घेताना सर्व जे माझे प्रमुख सहकारी आहे त्यांचा सल्ला घेतला, त्यांचा होकार आलं, त्याच्यावरही मी थांबलो नाही. तर मी जे प्रमुख लोक आहे त्यांच्याकडनं सहमतीपत्र भरून घेतलं, सगळ्यांनी सहमती दिली, सही दिली, पद कोणत्या पदावर ते कार्यरत होते ते सांगितलं आणि मोबाईल नंबर दिलं.
हम्म.
तो सगळं रेकॉर्ड मी शिवसेनेच्या लोकांना, नेत्यांना दिलं.
दिला.
त्यामुळे मी एकटा निर्णय घेतला नाही, सर्वांच्या सहमतीनं तो निर्णय घेण्यात आला होता.
अच्छा, मग आता मला सांगा की शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर म्हणजे तुम्हाला काय वाटतं की शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर तुमची भूमिका भाजपापेक्षा जास्त प्रभावी राहील?
राजकारणामध्ये किंवा लोकतंत्रामध्ये कोणत्याही पक्षाची किंवा व्यक्तीची जी भूमिका आहे ती भूमिका ठरवण्याचा अधिकार मतदात्यांचा आहे, लोकांचा आहे.
हम्म. हम्म.
माझी भूमिका काय असली पाहिजे, मी कुठपर्यंत आहे, हे लोक ठरवतील. मी काही ठरवलं की मी सगळ्यांची जामीन जप्त करून घेईन, लोकांनी माझी जप जामीन जप्त केली तर काय करणार? लोकशाहीमध्ये जो मतदाता आहे तोच ठरवत असते.
हा. हा. एकंदरीत amravati मध्ये शिंदे गटाचा खूप मोठा जनाधार आहे असं मानलं जात नाही. मग अशा वेळेस आता या परिस्थितीमध्ये या अशा संघटनामध्ये आपण आहात तर तुम्हाला काय वाटतं ती संघटन amravati मध्ये मजबूत करण्यासाठी तुमचे काय आणि कसे प्रयत्न असतील?
असं आहे ताई, ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाची निर्मिती झाली ऐंशीमध्ये, ब्याऐंशीमध्ये मी युवा मोर्चाचा अध्यक्ष झालो.
हम्म.
त्यावेळेस सुद्धा माझा काही राजकीय बॅकग्राऊंड नव्हतं, पक्ष काही मोठं नव्हतं.
हम्म.
विचित्र परिस्थिती अशी होती की काही काही भागांमध्ये जो भाजपचा झेंडा घरावर लावत होता तर रात्री त्याच्या घरावर दगडफेक होत होती.
हम्म. हम्म.
अशा परिस्थितीमध्ये भाजप उभारणीचं कार्य आम्ही त्या काळात केलेलं आहे.
केलेला आहे.
तर तो अनुभव आहे पाठीशी.
हम्म.
शून्यातनं विश्व निर्माण करण्याची शक्ती लोक आणि ईश्वर यांनी आम्हाला त्या काळात दिली. तर आम्ही हिंदुत्ववादी आहोत, ईश्वरांवर विश्वास ठेवून ते यावेळेस आम्हाला मदत करतील.
स्थानिक स्तरावर आपण बघायला गेलं तर शिंदेच्या शिवसेने गटेला गटाला घेऊन बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी आपल्याला उत्साह किंवा भ्रम असलेली परिस्थिती बघायला मिळते, याला तुम्ही कशा पद्धतीने पाहता?
जे जे सध्या पदाधिकारी झाले आहेत, मला असं वाटतं की कदाचित ते पोचण्यामध्ये किंवा लोकांपर्यंत पोचण्यामध्ये ते कमी पडत असतील, पण ही अडचण नेहमी आम्हालाही त्या काळात अडचण येत होती.
हम्म.
त्या अडचणीतनं मात केलं ते सगळं बरोबर होईल.
स्थानिक स्तरावर तिला आपली पकड मजबूत करण्यासाठी शिवसेनेच्या शिंदे गटाला शिंदे गटाला काय प्रयत्न करायला पाहिजे असं आपल्याला वाटतं? कुठली रणनीती त्यांनी स्वीकारावी असं वाटतं?
कोणत्याही राजकीय पक्षाची रणनीती तोपर्यंत यशस्वी होत नाही जोपर्यंत लोकांशी संपर्क मोठ्या प्रमाणात होत नाही.
हम्म.
लोकांशी संपर्क करू, जो विजन आहे आमचा, पक्षाची जी भूमिका आहे आम्ही लोकांपर्यंत मांडू आणि त्या भूमिकेशी सहमत करण्याचा लोकांना प्रयत्न करू आणि आम्हाला विश्वास आहे लोक आमच्या भूमिकेशी सहमत होतील.
हम्म. हम्म. आता या पुढच्या निवडणुकांना बघता तुमच्यावर जर संघटनेने, पक्षाने जर जबाबदारी दिली खूप मोठी, तर त्या जबाबदारीला सामोरे जाण्यासाठी आता ऑब्व्हियसली प्रत्येकाची पूर्वतयारी आहेच, तर तुमचं काही नियोजन आहे का?
मी नेहमी तयार राहतो.
<laughs>
मी मी म्हटलं ना, इतिहास माझा प्रतिकूल परिस्थितीमध्ये लढण्याची शक्ती देवानं मला दिलेली आहे आणि कोणत्याही क्षणी कोणत्याही संघर्षाला म्हणा, माझ्या भाषेत युद्धासाठी मी सतत तयार.
हा. हम्म.
झोपेत न उठवलं तरी मी लोकांसमोर माझे विषय घेऊन, पक्षाचा विषय घेऊन जाऊ शकतो, मांडू शकतो, अतिशय प्रभावीपणे मांडू शकतो.
हा. हा. हम्म.
ती शक्ती देवानं मला दिलेली आहे.
हा.
त्या शक्तीच्या भरोश्यावर ह्याही निवडणुकीमध्ये प्रदर्शन करण्याचा माझा प्रयत्न राहील.
नक्कीच. म्हणजे जगदीश गुप्ता म्हटलं की amravatiतले एक दांडगे राजनीतिक व्यक्तिमत्व म्हणून पाहिलं जातं आणि आता तुम्ही शिवसेने
थोडं थोडी थोडी सुधारणा करतो, राजकीय व्यक्तींनी राजकीय कार्यकर्ता.
हा कार्यकर्ता, बरं, कार्यकर्ता म्हणून पाहिलं जातं. आता या स्थानिक स्वराज्य संस्थां संस्थांमध्ये आपला स्वतःचा एक राजकीय पैलू सिद्ध करण्यासाठी जगदीश गुप्ता कुठेतरी शिंदे गटासाठी एक राजनीतिक माध्यम बनणार आहेत?
पक्षाने ठरवलं तर.
<laughs> मग आता मला एक सांगा की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये amravatiमध्ये शिंदे गट म्हणजे जसं मी म्हटलं की एवढा प्रभाव आपल्याला पाहायला मिळत नाही आणि मग जर लढलं म्हणजे लढायची जर तयारी शिंदे गटाने दाखवली महायुतीमध्ये, आता युतीमध्ये लढतात की स्वतंत्र लढतात हा अजून निर्णय झालेला नाही, पण जर लढतात तर मग या निवडणुकींमध्ये स्वतःची टेस्ट केस म्हणजे स्वतःला सिद्ध करण्यासाठी काय हे असेल?
मी म्हटलं ना, लोकांसमोर जायचं, विषय घेऊन जायचे, पक्षाची काय भूमिका आहे हे सांगायचं, लोकांना समजवण्याचा प्रयत्न करायचा.
हा. हा.
लोक समजतील तर आम्हाला मतदान करतील, नाही तर पुन्हा पुढच्या लढाईसाठी तयार राहू.
हा. निष्पक्षता संस्थेची ठेवण्यासाठी, ती लोकांसमोर सिद्ध करण्यासाठी आणि एकंदरीत पक्षाच्या हितासाठी हित सिद्ध करण्यासाठी काय प्रयत्न असेल? तुम्ही कसे त्या सगळ्या गोष्टींना संतुलित कराल?
पक्ष पक्षहित, माझं असं मत आहे, कोणत्याही पक्षाचा हित नसतो.
हम्म.
राजकीय जीवनामध्ये जो स्वतःच्या हितासाठी कार्य करत असेल पक्ष, त्या पक्षाशी मी कधी जुळून घेत नाही.
हम्म.
कोणताही पक्ष आपला विचार घेऊन लोकांसमोर गेलं आणि तो विचार लोकांना पटवण्यामध्ये सक्षम झालं तरच त्या राजकीय पक्षाचं अस्तित्व राहते.
हम्म. हम्म.
आणि नुसतं आश्वासन नाही नव्हे तर कृतीतनं जर तो विचार अंमलात आणलं तर लोकांचा विश्वास त्या पक्षावर राहील आणि सर्व पक्षाची भूमिका हीच असली पाहिजे असं माझं मत.
हां. असं म्हटलं जातं की जगदीश गुप्ता आपले वैयक्तिक संबंध आणि त्यांचा नेटवर्कचा पुरेपूर उपयोग निवडणुकीदरम्यान करतात, यावर आपलं काय म्हणणं आहे?
केलंच पाहिजे.
हम्म.
निवडणूक म्हणजे युद्धच आहे.
हां.
युद्धामध्ये सर्व प्रकारचे संबंध, युद्ध जिंकण्यासाठी जे जे केलं पाहिजे ते करण्याचं काम जो योग्य योद्धा आहे त्यांनी केलंच पाहिजे.
हम्म.
छत्रपती शिवराय आमचे आदर्श आहे. वेळ पडली तर त्यांनी संधी दुसरे मोगलांशी केली, वेळ पडली तर निजामाशी केली, वेळ पडली तर आदिलशाहीशी केली. आणि आपला जो उद्दिष्ट आहे, जो आपला विचार आहे, जी आपली मांडणी आहे लोकांसमोर, ती मांडणी त्यांनी या गुणा माध्यमातून maharashtraला, फक्त maharashtraच नव्हे तर हिंदुस्थानाला त्याची जाणीव करून दिली.
हम्म. हां.
ते आमचे आदर्श आहे. युद्धामध्ये सगळं प्रयत्न केलेच पाहिजे.
तुमच्याबद्दलची ही जी प्रतिक्रिया आहे आणि तुमचे जे संबंध आहेत त्याचा किती फायदा या रणनीतीमध्ये होईल, या राजनीतिक निवडणुकीमध्ये होईल असं वाटतं तुम्हाला?
काळ ठरवेल.
एक विश्वास असतो ना की माझे होईल.
होईल ना, मी मी सांगतोय ना की लोकशाहीमध्ये आपण प्रयत्न करणं आपलं काम आहे, त्याला प्रतिसाद देणं मतदात्यांचं काम आहे.
हा. हा.
मतदाता इतका हुशार आहे की योग्य माणसाला व्यवस्थित सपोर्ट करते, त्याचा पाठीराखा बनते मतदाता आणि चुकणाऱ्याला घरी बसवते.
हम्म. हम्म.
जर लोकांसमोर आमचे विषय मांडण्यात आम्ही अपयशी ठरलो तर लोक घरी बसवतील, मान्य करतील, तर मताच्या माध्यमातून आम्हाला ताकद देतील.
हम्म. जसं तुम्ही म्हटलं की जेव्हा तुम्ही पक्षप्रवेश केला, तुम्ही तुम्ही बरेच तुमचे सहकारी तुमच्यासोबतही त्यांनीही पक्षप्रवेश केला, पण आजही आताही भाजपामध्ये असे लोक आहेत ज्यांच्याशी तुमचे संपर्क असतीलच आणि नक्कीच नातेसंबंध आपण जपत राहतो आणि ही व्यक्तिमत्व तुमची ओळख आहे. तर असे काही लोक आहेत का भाजपामधले की जे आता नव्याने परत तुमच्यासोबत जुळून पक्षप्रवेश करू इच्छितात?
माझा सध्या कोणाशी संपर्क झाला नाही भाजपमधल्या लोकांशी, आणि फक्त भाजप भाजपातच नव्हे तर सर्व पक्षांमध्ये माझे मित्रत्वाचे संबंध असणारे लोक आहे.
हा. हा. हा.
मी त्यांच्यावर प्रेम करतो, ते माझ्यावर प्रेम करतात. आणि पक्ष जरी वेगळे असले तर वैयक्तिक संबंध नेहमी चांगले राहावे.
हा. हम्म.
त्यामुळे सर्व लोकांशी संबंध ठेवण्याचा प्रयत्न मी नेहमीच करत असतो.
हा. काय वाटतं तुम्हाला भविष्यामध्ये नगरपालिका म्हणा किंवा vidhansbha जी जी राजनीती आहे याच्यामध्ये सक्रिय भूमिका साकारण्याची तुमचे काही विचार आहेत का?
मी म्हटलं की लोकांसमोर आम्ही मतं मागायला गेलो तर काय करणार आहोत याचं नियोजन असल्याशिवाय, याच्या पूर्णतः तयारी असल्याशिवाय जर लोकांसमोर आम्ही गेलो की फक्त अमुक व्यक्तीला नगरसेवक करायचं आहे म्हणून याला मतदान करा, लोकांचा विश्वास बसणार नाही.
हा. हम्म. हा. हम्म. हम्म.
याला का नगरसेवक करा याची माहिती घेऊन जर आम्ही लोकांसमोर गेलो तर निश्चितच लोक आमच्यावर विश्वास ठेवतील. किंबहुना विश्वास ठेवलं नसलं तरी आमचा विजन लोकांपर्यंत पोचेल आणि लोक आम्हाला पाठिंबा देतील असा विश्वास आहे.
हम्म. एकीकडे जगदीश गुप्ता यांची ओळख बंडखोर म्हणून सुद्धा आहे. मग आता मला सांगा, तुम्ही पक्षात आले आहात आणि पक्षामध्ये दीर्घकालीन तुमची राजनीती म्हणजे पक्षाला घेऊन पक्षाची एकनिष्ठ राहून आहे, पुढे काही विचार केलेला आहे की वेळ काळ बघून परिस्थिती जर जशी तुमच्या विचारांना आणि तुमच्या म्हणतात की आपण एक आपले हे असतात त्यांना घेऊन जर तुम्ही चालताय आणि जर त्याला अनुसरून नाही झालं कधी भविष्यात पक्षाची ही दृष्टी, तर मग तुम्ही काय कराल?
बंडखोर म्हणून माझी ख्याती आहे, मी नेहमी बंडखोरी केलेली नाही.
<laughs> पण बरेचदा जेव्हा जगदीश गुप्तांचं नाव येतं,
मी सांगतो ना, विधानसभेमध्ये बंडखोरी म्हणण्यापेक्षा भगव्यासाठी मी पक्षासाठी म्हणजे भाजपामध्ये काम सुरू केलं त्यावेळेस काहीच नव्हतं विचार हिंदुत्वाचा, शिंदे सेनेमध्ये विचार हिंदुत्वाचा, यावेळेस विधानसभेमध्ये हिंदुत्व विषय सोडून भारतीय जनता पक्षाने लोकसभेमध्ये हिंदुत्वाच्या विरोधात काम करणाऱ्या लोकांना पाठिंबा दिला म्हणून मी विधानसभेत अपक्ष म्हणून हिंदुत्वाचा झेंडा घेऊन उतरलो.
हा, हिंदुत्वाचा, हम्म,
त्याला बंडखोरी म्हणा काही म्हणा, पक्षापेक्षा विचार हा महत्वाचा आहे.
तेच म्हणते, उद्दिष्ट जे तुमचे आहेत त्या उद्दिष्टांच्या पलीकडे जर तुमचा पक्ष गेला आणि तुमच्या उद्दिष्टांमध्ये जर बसणाऱ्या नियमावली पक्षाच्या नसल्या तर
मी मी उद्दिष्ट मी उद्दिष्टासाठी भांडणारा माणूस आहे.
हा,
माझे विचार हिंदुत्वाचे जर कोणत्याही पक्षानं सोडले तर मी त्या पक्षाला रामराम केल्याशिवाय राहत नाही.
म्हणजे या शिवसेनेमध्ये सुद्धा असं होऊ शकतं.
कोणताही पक्ष असेल, कोणताही म्हणत आहे मी,
हा हा
कोणत्याही पक्षामध्ये जर विचाराची लढाई आली, एकीकडे हिंदुत्व आणि दुसरीकडे हिंदुत्वाच्या विरोधात, तर मी निवडणार आहे हिंदुत्व पक्ष नाही निवडणार, विचारसरणीवर चालणारा माणूस मी आहे.
हम्म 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 सध्या तुम्ही शिंदेमध्ये जरी गेले असले पण महायुती आहे, म्हणजे भाजपा आणि शिंदे आता सध्या वेगळं समीकरण नाहीये, पण भविष्यात जर असं होते आहे की भाजपा आणि शिंदे गटाचं समीकरण पुन्हा बदललं तेव्हा तुमचा काय भूमिका असेल?
नाही, असं आहे, नेते जे ठरवतील, अनेक वेळा नेत्यांच्या निर्णयाशी सहमत असणं गरजेचं असतं.
हम्म
दोन्ही हिंदुत्व विचारवादी पक्ष आहे आणि त्यांनी विचारासाठी युती केली तर निश्चितपणानं पूर्ण ताकदीनिशी त्या निर्णयाच्या मागे मी राहणार आहे.
हम्म काय सांगाल अमरावतीकरांना, काय संदेश द्याल?
अमरावतीकरांना नव्हे तर amravati जिल्ह्यातील सर्व मतदात्यांना माझी ही विनंती राहणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे या निवडणुकांच्या माध्यमातून आपला दैनंदिन जीवनचे जे प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी योग्य उमेदवार आपल्याला लाभणार आहे. लोकसभा, vidhansbha हे प्रदेशाचे किंवा राष्ट्रीय प्रश्नावर काम करणारे लोकप्रतिनिधी असतात, पण स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे लोकप्रतिनिधी आपल्याला निवडायचे आहे ते आपले दररोजचे जे प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी आपण निवडणार आहात. आणि म्हणून अतिशय जागरूक राहून जो योग्य उमेदवार आहे, जे आपल्या सुखदुःखामध्ये ताकदीनं उभे राहू शकतात, आपल्या प्रश्नाला घेऊन संघर्ष करण्याची क्षमता आहे, त्यांच्या पाठीशी ताकदीनं उभं राहावं. फक्त उभंच राहावं नव्हे तर समाजाला सुद्धा त्या उमेदवाराच्या पाठीशी उभं करावं आणि पाच वर्षासाठी आपला भवितव्य त्या उमेदवाराला द्यावं मतदानाच्या माध्यमातून. एवढंच आवाहन मी अमरावतीकरांना करणार आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
तर प्रेक्षकांनो, हे होते शिवसेना शिंदे गटाचे नेते जगदीशजी गुप्ता. नक्कीच त्यांचं समाजकार्यामध्ये आणि हिंदुत्वाला घेऊन कार्य करणारे असे नेते म्हणून ओळख आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, सध्या नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, त्याची आचारसंहिता लागली आहे आणि एकंदरीत सर्व पक्ष त्या तयारीला लागले आहेत. पुढे आपण प्रत्येक पक्षाची भूमिका काय असेल, जगदीश भाऊ सुद्धा काही दिवसांनी त्यांच्या पक्षाची भूमिका आणि त्यांची amravatiमध्ये निवडणुकीला घेऊन काय जबाबदाऱ्या असतील हे काही दिवसात आपल्याला स्पष्ट करतीलच. त्या अनुषंगाने आपल्या चर्चा पुढे जातील. राजनीतीशी संबंधित सर्व अपडेटसाठी तुम्ही सिटी न्यूजशी जुळून नक्की राहा. सिटी न्यूजच्या सर्व सोशल सोशल मीडिया पेजला, हँडलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राजनीतीशी जुळून, निवडणुकीशी जुळून सगळ्या अपडेटसाठी पाहत राहा सिटी न्यूज. आज इथेच थांबूया. जगदीश भाऊ, तुम्ही आलात आणि तुमच्या पक्षाची भूमिका म्हणा, एकंदरीत राजनीतीमधली तुमची भूमिका तुम्ही स्पष्ट केली आणि अत्यंत महत्वाची अशा माहिती सुद्धा आज प्रेक्षकांना दिली. आजच्या भागात इथेच पुन्हा भेटूया. तर
आपला खूप खूप आभार व्यक्त करतो, म्हणजे आपल्या पूर्ण परिवाराचं. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या माध्यमातून माझे विचार लोकांमध्ये पोचले त्यासाठी सुद्धा धन्यवाद. आणि भविष्यात सुद्धा, कारण मीडिया एक असं ठिकाण आहे की जिथून अनेक लोकांपर्यंत कमी वेळात आपला विषय पोचू शकते आणि ती संधी आपण प्राप्त करून दिल्याबद्दल आपल्या पूर्ण परिवाराला, सिटी न्यूज परिवाराला धन्यवाद.
पोहोचता येतं.
आणि ताई, आपला विशेष आभार. अतिशय चांगले प्रश्न यासाठी म्हणत आहे की मला लोकांसमोर माझी भावना व्यक्त करता आली आपल्या प्रश्नांच्या माध्यमातून, त्याबद्दल आपला खूप खूप आभार.
धन्यवाद भाऊ. मीडियामध्ये काम करत असताना आमची जबाबदारी असते तुमच्यासारख्या नेत्यांची मतं सामान्य जनतेपर्यंत पोहोचत, जेणेकरून आपला लोकप्रतिनिधी निवडण्यास.
कार्यकर्ता.
<laughs> जेणेकरून आपला लोकप्रतिनिधी निवडण्यास जनतेला सोपं जावं, त्यांच्या विचारांशी जुळणारा लोकप्रतिनिधी त्यांना निवडता यावा, यासाठीच आमचा एक प्रयत्न असतो आणि सिटी न्यूज नेहमी असे प्रयत्न करत राहील. त्यासाठी तुम्ही सिटी न्यूजशी जुळून राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.